मी कृष्णा येरावार, राहणारा चंदननगर. मागच्या 6-7 वर्षापासून सामाजिक क्षेत्र एकदम ग्राउंड लेवलवर मी करत असतो. आज नवरात्राच्या या उपलक्षात वकीलपेठ चंदननगर इथे भारतीय जनता पार्टी तसेच कृष्णा येरावार श्री सप्तगिरी स्कूलच्या वतीने डोळे तपासणी, मोफत डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप तसेच मोफत मोतियाबिंदूचे ऑपरेशन करून देण्यात येणार आहे. आज भाजपा आघाडीचे डॉक्टर विनोद दाडे, डॉक्टर प्रांजल मोरघडे तसेच भाजपा महिला आघाडीची कीर्तिताई शेंडे यांनी आपल्या कॅम्पवर भेट दिली आणि माझ्या सहानुभूती वाढवली आहे. तसेच भानुताई गडकरी आणि तसेच दंत चिकित्सक डॉक्टर भगत यांच्या मार्फत हा कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. ग्राउंड लेवलचं काम राहण्यावर लोकांना माझं एक्सपिरियन्स आहे, मी कसं कॅम्प घेतो, काय घेतो, कसं करतो, हे सगळं त्यांना माहित आहे. कॅम्पचं जसं आपण डिक्लेअर केला त्या लोकांचं आगमन होतेच होते. हे माझ्या मागच्या 8 वर्षापासूनचा अनुभव आहे.
आतापर्यंत किती रुग्णांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे?
आतापर्यंत 100च्या जवळपास झालेले आहे.
किती टार्गेट आहे तुमचं?
टार्गेट 150चं असते, आतापर्यंत 100 लोकांनी केलं आहे. मागच्या हप्त्यात गणेश चतुर्थीच्या काळात आम्ही चंदननगरलाही कॅम्प घेतला होता. तिथे 150 जवळपास लोकांनी रजिस्ट्रेशन केलं. त्याच्यात आम्ही 5 लोकांना मोफत मोतियाबिंदूचे ऑपरेशन करून देण्यात आले होते. आजही 5 ते 10 लोकांचं नाव आलेलं आहे कॅटरॅक्टसाठी. 2-3 दिवसात आम्ही याच्यासाठी यांच्या उपचारासाठी रुग्णालयात नेणार आहे.
या माध्यमातून जनतेला काय आव्हान करणार आपण?
जनतेला काय आवाहन करणार, सामाजिक कार्य करत राहू, तसेच राजकीय पक्षाच्या मार्फत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चंदननगर, हनुमाननगर, वकीलपेठ या वार्डातून तयारी पण सुरू आहे.
सगळ्यात पहिले समस्त देशवासियांना, समस्त नागपूरवासियांना मी नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणारा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मचक्र परिवर्तन दिन आहे येणारा, त्याचा पण शुभेच्छा देतो. आज या शिबिरचा आयोजक कृष्णाजी येरावार आहे, सप्तगुरु गिरी कॉन्व्हेंटचे संचालक आहे, भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहे. हे नेहमी सामाजिक शक्ती कार्य करत असतात. या शिबिराची सुरुवात आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा सुरू आहे. आमच्या नागपूर शहराचे अध्यक्ष श्री दयाशंकरजी तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच आमच्या भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष विनोदजी दाडे, प्रांजलजी मोरगरे, श्रीरंगजी वरणपांडे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर होत आहे. पूर्ण नागपूर शहरामध्ये शिबिर सुरू आहे. या चंदन नगरमध्ये आतापर्यंत जवळपास 5 ते 6 शिबिर झाले आहे. सकाळपासून जवळपास 200 ते 250 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये स्वर्गीय भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्था, भगत डेंटल क्लिनिक व विविध प्रकारचे डायग्नोप्लस सेंटर या सगळ्या हॉस्पिटलने येथे सेवा दिलेली आहे. मागील शिबिरमध्ये आम्ही 22 लोकांचं निशुल्क ऑपरेशन करून दिलं. सर्व लोकांना विनंती करतो, जिथे जिथे शिबिर लागते सर्वांनी आपली तपासणी करून घ्यावी.
आणि कारण का आपल्याला माहित आहे, आरोग्य सेवा पूर्ण खूप महागलेली आहे. तर भाजपाचा वैद्यकीय आघाडीचा एकच उद्देश आहे की मानव सेवा ईश्वर सेवा. या उद्देशाने सर्वांनी शिबिराचा लाभ घ्यावा हे सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.